एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय आणि या व्हिडिओवरूनही सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांवर टीका करण्याची संधी सोडलेली नाहीये. टीम इंडियाचे सर्वसामान्य नागरिकच नाही तर राजकीय नेतेही फॅन्स आहेत. काल राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनाही विश्वविजेता कर्णधार रोहित शर्मा याच्यासोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. खरं तर रोहित शर्मा मैदानाच्या बाहेर निघाला होता, इतक्यात आशिष शेलार तिथे धावत आले आणि त्यांनी रोहित शर्माला थांबवलं आणि रोहित पवार यांना तुमच्याशी बोलायचं आहे, फोटो काढायचा आहे असं काहीसं सांगितलं असावं. त्यामुळे रोहित शर्मा थांबला, त्याने रोहित पवारांची भेट घेतली आणि त्यांच्यासोबत फोटो काढलेला आहे.
कालच्या त्या मिरवणुकीच्या बसवर टीका करत होता आणि मग संध्याकाळी वानखड्यामध्ये रोहित शर्माच्याकडे फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पोट धरून पळत होता, आम्ही पाहिलं ते. मग हा जो काही डबल ढोलकीपणा आहे, शेंबड्यासारखं पहिलं बसच्या नावाने रडायचं आणि मग संध्याकाळी त्या रोहित शर्माच्याच फोटो काढण्यासाठी त्याच्या मागे पळत बसायचं, हा जो काय डबल ढोलकीपणा आहे ना, हा कुठेतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे म्हणून ही माहिती दिलेली आहे. बोला.